या कार्यशाळेचे आयोजक जे आहेत गणेशजी पराडके यांना पण विनंती करतो की तुम्हाला म्हणजे कशी प्रेरणा मिळाली, तुम्ही वाटूरला आलात, तिथून ही कार्यशाळा आयोजित केली आणि धडगाव तालुका पाणीदार करण्याचा संकल्प केलेला आहे, आपलं मत व्यक्त करा.
जेव्हा आम्हाला या पूर्ण धडगाव तालुक्यामध्ये जानेवारी संपल्या संपल्या सगळ्या गावांना पाणी टंचाई जास्तच भासवायला लागते आणि दरवर्षीचं हे चित्र आहे, वर्षानुवर्ष हे तेच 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 अनुभव येत असल्यामुळं आम्ही याच्यातनं कुठंतरी मार्ग निघावा याच्यासाठी तपास करत होतो. त्यात माझे जे बंधू आहे, ग्रामसेवक आहे किशोर भाऊ, त्यांनी मला डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सरांचं एक व्हिडिओ बघतो असं म्हणून त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर ते व्हिडिओ बघायला मी सुरुवात केले आणि त्याच्यातनं मला एक आशेचा किरण निर्माण झाला की हे जे तंत्रज्ञान डेव्हलप केलेलं आहे वायाळ सरांनी, तर अगदी कमी खर्चामध्ये आणि सामान्यातलं सामान्य माणूस बी करू शकेल आणि ज्याला कुठलंही तांत्रिक ज्ञान नसलेलं माणूससुद्धा करू शकतो, असं एकदम सोपी पद्धत त्यांनी डेव्हलप केलेली होती. आणि त्याच्यातनंच मग आम्ही सरांकडं वेळ घेतला आणि अगदी आम्ही वाटूरला गेलो आणि तिथले काही प्रकल्पसुद्धा बघितले आणि त्याच्यानंतर मी सरांकडनं वेळ घेतला आणि आज इथं आम्ही कार्यशाळा आयोजित केलेली होती. त्याला या परिसरातील शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि विशेष म्हणजे ह्या सर्व गावातले जे सरपंच आहे, उपसरपंच आहे, ग्रामपंचायत सदस्य असतील, ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते शेतकऱ्यांसोबत, जेणेकरून आपल्याला त्या प्रशासकीय मदत लागणारच आहे, पण गावातल्या लोकप्रतिनिधींची पण गरज होती.
लोकप्रतिनिधींची मदत लागणार.
म्हणून हे सगळं एक पूर्ण सांगड घालून आपण ह्या ठिकाणी हे कार्यशाळा आयोजित केली होती. आणि विशेष म्हणजे KVKचे दहातोंडे सरसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होते आपल्याला, आपल्यासोबत. म्हणजे आम्हाला दुग्ध शर्करा योग म्हणतो तर त्या पद्धतीने आपलं आणि दहातोंडे सरांचं मार्गदर्शन मिळालं. नक्कीच आमच्या परिसराला याचा फायदा होईल, शेतकऱ्यांना फायदा होईल असा मला विश्वास वाटतो.